तर आपला इतिहासातला जो शेवटचा टॉपिक आहे कला आणि संस्कृती, याच्यातला एक मराठी प्राचीन वाङ्मय इतका घटक आपण इथून कंप्लीट करत आहोत. ओके, त्याच्या ज्या इतर काही नोट्स असतील त्या नोट्सच्या PDF मी थोडंसं सुटसुटीत करून तुम्हाला ग्रुपवरती टाकून देईन आणि जर आपल्याला वेळ भेटलाच तर तो सुद्धा एक आपण लेक्चर कंपल्सरी घेऊया. ओके, तर त्यातनं आपल्या बऱ्यापैकी इतिहासचा सब्जेक्ट कंप्लीट होईल म्हणजे. ओके, हा, मगाशी एकाने प्रश्न विचारला होता तो मला वाटतं याच्याबद्दल होता, समाज सुधारकांचा अभ्यास कुठून करायचा, तर तो तुम्ही याच्यातून करू शकता. चोरमोले सरांचं पुस्तक, थोरमोटे सरांचं पुस्तक, विपुल थोरमोटे, लोकसेवा पब्लिकेशन, हे पुस्तक सफिशियंट आहे, तेवढंच करा, त्याच्या बाहेर काही जास्त येणार पण नाही, ते पुस्तकच जास्त हेवी आहे. फक्त त्यातनं काही चुकलं नाही पाहिजे एवढी आपली तयारी असली पाहिजे. ओके, चलो, तर आता आपण प्राचीन मराठी वाङ्मयाकडे जाऊया. सुरुवातीला आपण बघूया, यांनी एक रेफरन्स घेतलाय महानुभाव पंथाचा. महानुभाव पंथांच्या आधीचे ग्रंथ आणि महानुभाव वाङ्मय त्याच्यानंतर असं त्यांनी डिवाइड केलेलं आहे. सुरुवातीला महानुभाव पंथांच्या पूर्वीचे वाङ्मय आणि लेखक, याच्यामध्ये कुठल्या लेखकांनी कुठली पुस्तकं लिहिली इतकंच आपल्याला महत्वाचं आहे. ओके, त्याच्यावरती 2-3 प्रश्न येतात, म्हणजे या वाङ्मयावरती टोटल 4-5 प्रश्न या टॉपिक वरती असतात, कला आणि संस्कृतीवरती. त्याच्यामध्ये पहिला बघा, मानसोल्लास कुणाचा आहे? सोमेश्वराचा. त्याच्यानंतर राजमती प्रबोध यशचंद्र पंडित, ज्योतिष रत्नमाला श्रीपती भट्ट, पंडिताराध्य चरित्र पालकुटी सोमनाथ, विठ्ठल गलंड यांनी आयुर्वेदावरची काही ग्रंथ लिहिली आहेत, त्याची नावं आहेत रसराज लक्ष्मी, रसकौमुदी, वैद्यवल्लभ संहिता. हे विठ्ठल गलंड हे यांनी लिहिलेली पुस्तकं मेडिकलशी संबंधित आहेत. ओके, तिन्ही पुस्तकं लक्षात घ्या. ओके, आता वरचं बघा, मानसोल्लास म्हणजे मानसरोवर तुम्हाला रिकॉल येऊ शकतं का? मानसरोवर म्हणजे की कोण आठवतं आपल्याला? कैलास. कैलासवरती कोण आहे? शंकराचं नाव आहे सोमेश्वर. तर तुम्हाला ते पहिलं कनेक्ट होऊ शकतं. दुसऱ्या ठिकाणी बघा, राजमती प्रबोध आहे. नेक्स्ट जे आहे आपलं राजमती प्रबोध. ओके, याच्यामध्ये बघा पंडित प्रबोध, प्रबोध आणि पंडित हे शब्द जोडू शकता तुम्ही. ओके, जर आपल्याला बुद्धत्व मिळालं की आपण पंडित होतो. ओके, याच्यावर नाही लक्षात येऊ शकतं. आणि भट्ट म्हणजे कोण असतात? ज्योतिषी. तर ते ज्योतिषी म्हणण्यापेक्षा आपण त्याला म्हणू की ठीक आहे, ज्योतिषच म्हणू. तर ज्योतिष सांगणारे लोक जे असतात ते भट्ट. ओके, पुढे पंडिताराध्य चरित्र, पालकुटी सोमनाथ हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि विठ्ठल गलंडचे रसायनाशी संबंधित सगळ्या गोष्टी आहेत, एक लक्षात घ्या. ओके, गलंडला तुम्ही गलगंड जोडू शकता, त्याच्यावर तुम्ही लक्षात ठेवू शकता की वैद्यकीय संबंधित यांची तिन्ही पुस्तकं आहेत. ओके, त्याच्यानंतर पुढे आहे आपला महानुभाव वाङ्मय. याच्यामध्ये साती ग्रंथ, एक 7 ग्रंथ आहेत, त्यांना साती ग्रंथ म्हणतात जातं. तर ते कुणी लिहिलं याच्यावरती एक दोनदा प्रश्न येऊन गेला बघा. रुक्मिणी स्वयंवर कुणाचा आहे? नरेंद्र कवी. शिशुपाल वध आणि उद्धव गीता हे कुणाचं आहे?
भास्कर भट बोरीकर. वाच्छारण दामोदर पंडित, ज्ञान प्रबोध विश्वनाथ पंडित, सह्याद्री वर्धन खळो व्यास, वृद्धिपूर वर्णन नारायण पंडित. ओके, ही सगळी पुस्तकं सुद्धा विचित्र आहेत, नावं सुद्धा थोडीशी विचित्र असतील तर ते लक्षात ठेवलं गडबड होऊ शकतं, ते लक्षात ठेवा. रुक्मिणी स्वयंवर वरती प्रश्न येऊन गेला आणि शिशुपाल वध वरती पण प्रश्न येऊन गेलेला आहे. हे दोन तरी आपल्याला कंपल्सरी माहिती असलं पाहिजे, भास्कर भट बोरीकर आणि रुक्मिणी स्वयंवर नरेंद्र कवी. इतर ग्रंथ लीळा चरित्र हे खूप वेळा आपण वाचतोय, कुणी लिहिलेलं आहे? माही भट्ट, त्यांनाच महेंद्र भट्ट सुद्धा म्हटलं जातं. 1509 लीळांचा ग्रंथ आहे. चक्रधर स्वामींच्या लीळांचे संकलन केले आहे. तर थोडंसं डेप्थ मध्ये गेलं तर काय आहे तर ते पण आपल्याला सांगता आलं पाहिजे. एक प्रकारे चक्रधर स्वामींचे चरित्रच आहे, म्हणून मराठीतील पहिला चरित्र ग्रंथ मानला जातो. लीळा चरित्रला पहिला चरित्र ग्रंथ मानलं जातं, हे एक लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर इथे लिहिलं बघा, मराठीतील पहिला ग्रंथ सुद्धा मानला जातो. पहिला ग्रंथ, पहिला चरित्र ग्रंथ असं काही जरी आलं की लीळा चरित्र आपल्याला ते लिहिता आलं पाहिजे. पुढे माही भट्टांनी चक्रधरांचे गुरु गोविंद आणि गोविंदांचे गुरु चांगदेव यांच्या लीळांवरती ग्रंथ लिहिलंय. ते कुठला आहे? वृद्धिपूर लीळा. वरती आपण वृद्धिपूर वर्णन बघितलंय, यात गडबड करू नका. वृद्धिपूर वर्णन आणि वृद्धिपूर लीळा. लीळा हा शब्द आला की त्याला तुम्ही माही भट्टांशी जोडू शकता. हे चांगदेव कोण? आपण ज्ञानेश्वरांचा अभ्यास करताना एक तर ते चांगदेव. ओके, त्याच्यानंतर पुढे दृष्टांत पाठ, सूत्रपाठ हे दोन्ही ग्रंथ कोण लिहिले? केसोबास यांनी लिहिलेलं आहे. याच्यामध्ये काय आहे? चक्रधर स्वामींच्या सूत्रांचं संकलन आहे. ओके, पुढे स्मृतीस्थळ नागदेवाचार्य यांच्या स्मृतीचे संकलन आहे. मूळ लेखक आहेत नरेंद्र परशुराम आणि संस्करणकार आहेत मालोबास शिवबास गुर्जर. ही नावं थोडीशी विचित्र आहेत, ते लक्षात घ्या. दोन तीनदा तुम्ही ते रिव्हिजन केले की लक्षात राहू शकता. पुढे पूजासवर बाई देव बास यांनी लिहिलेलं आहे. पुढे मूर्ती प्रकाश केसीराज बास. ओके, त्याच्यानंतर ढवळे आणि मातृकी रुक्मिणी स्वयंवर हे कोणी लिहिलंय? महादंबा या कवीनं किंवा या लेखकाने लिहिलेलं आहे. ओके, चक्रधरांची शिष्या होती महादंबा, महत्वाचं काय तर फिमेल लेखिका असल्यामुळे. ओके, चक्रधरांची शिष्या मराठीतील आद्य कवयित्री तिला म्हटलं जातं महादंबा. ओके, तिचे दोन्ही पुस्तकं लक्षात ठेवा, ढवळे आणि मातृकी रुक्मिणी स्वयंवर. कृष्ण रुक्मिणी स्वयंवर विषयक पहिली रचना, कृष्ण आणि रुक्मिणी यांच्या स्वयंवरातली पहिली रचना तिची आहे.
त्याच्यानंतर पुढे वारकरी संप्रदाय. वारकरी संप्रदायाबद्दल बघूया. पहिले आपले आहेत संत ज्ञानेश्वर. वारकरी संप्रदायातले पहिले आणि सर्वश्रेष्ठ संत. त्यांनी लिहिलेली पुस्तकं कुठली आहेत? ज्ञानेश्वरी, आपण त्याला ज्ञानेश्वरी म्हणतो, नाव आहे भावार्थ दीपिका. ओके. नेवासे येथे लिहिलं गेलं, हे लक्षात घ्या. ती काय आहे? गीतावर लिहिलेली टीका आहे. ओके. ज्ञानेश्वरांनी खास देशी कारसे लेणे म्हटले आहे. ज्ञानेश्वरांनी यास देशी कारसे लेणे कशाला म्हटलं असं विचारलं जाऊ शकतं. ओके. 18 अध्याय आहेत आणि 9000 ओव्या त्याच्यात दिलेल्या आहेत. ओके. नंतर अनेक गोष्टी घुसवल्या गेल्या, एकनाथांनी त्याचं शुद्धीकरण केलेलं आहे. ग्रंथाला नंतर अशुद्ध केलं होतं, पुन्हा एकनाथांनी त्याला शुद्ध स्वरूपात मांडलेलं आहे. ओके. त्याला पहिलं. दुसरं आहे अमृतानुभव. अमृतानुभव काय आहे बघा, वेदांतावर आधारलेला ग्रंथ आहे. पहिलं गीतेवर, दुसरं वेदांत. ओके. अमृतानुभव तत्वज्ञान आणि कवित्वात ज्ञानेश्वरीपेक्षा वरचढ आहे. कवित्व आणि तत्वज्ञानचा विचार केला तर ते अमृतानुभव त्याच्या सुद्धा वरचढ ठरत आहे. अद्वैतवादावरती ते आधारित आहे. म्हणजे काय अद्वैतवाद म्हणजे आपण डिस्कस केलेलं काय आहे अद्वैतवाद म्हणजे? हा, द्वैत नाही. काय द्वैत नाही? आत्मा आणि परमात्मा, म्हणजे तुम्ही आणि ईश्वर याच्यात काही फरक नाही, सगळं एकच आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ओके. तर ते अद्वैत तत्वज्ञानावरती अजून एक कुठला व्यक्ती फेमस आहे? शंकराचार्य. शंकराचार्यांचं खूप मोठं लेखन त्याच्याबद्दल आहे. ओके. गुरु श्री निवृत्तीनाथ यांच्या आज्ञेनंतर लिहिलेला ग्रंथ आहे अमृतानुभव. ओके. कुठला ग्रंथ कुठल्या आधारावरती इतकं तरी लक्षात ठेवा, बाकीचं लक्षात नाही नंतर चालेल. चांगदेव पासष्टी माहिती आहे, वाचला असता आपण याच्याबद्दल. ते काय आहे? चांगदेवांनी पाठवलेल्या कोऱ्या कागदावरती लिहिलेले काव्य आहे. ते त्यांना कोरे कागद त्यांनी पाठवले, किंवा काही ठिकाणी असाही रेफरन्स आहे की चांगदेवांनी लिहिलेली पत्र. ओके. या पत्रांचं संकलन म्हणजे 65 पत्रांचं संकलन म्हणजे चांगदेव पासष्टी, 65 ओव्या त्याच्यात आहेत. जगात एकच परमात्मा आहे याचा तो बेस आहे. ओके. <clears throat> त्याच्यानंतर आहे हरिपाठ. 24 अभंग असलेला एक हरिपाठ आहे, जे आपण मोस्ट ऑफ आपल्या घरामध्ये गायलं जातं ते हरिपाठ. ओके. हरिमुख्य म्हणावाला. आणि त्याच्यानंतर आहेत अनेक अभंग, त्यांनी लिहिलेलं साहित्य लक्षात घ्या, इतकं सगळं साहित्य आहे. ओके. त्याच्यानंतर आहेत श्री निवृत्तीनाथ. अनेक अभंगातून कृष्ण आणि विठ्ठल एकच आहेत असे सांगणारे हे श्री निवृत्तीनाथ आहेत. त्याच्यानंतर पुढे आहे सोपानदेव, ज्ञानदेवांचे धाकटे बंधू. ओके. विसोबा खेचरांचे ते गुरु आहेत. ओके. आणि अभंग ब्रह्म साक्षात्काराचा अनुभव त्यांच्या असं हे विचारलं तर हे कुणाचं आहे? ब्रह्म साक्षात्काराचा अनुभव तर ते सोपानदेवांचा आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढे आहेत विसोबा खेचर. विसोबा खेचर कुणाचे शिष्य आहेत? सोपानदेवांचे. नामदेवांचे गुरु, नामदेवांचे ते गुरु आहेत विसोबा खेचर, आणि विसोबा खेचरांचे गुरु सोपानदेव, असे ते सिक्वेन्स लक्षात ठेवा. ज्ञानेश्वर आणि सोपानांचे शिष्य दोघांचे पण ते शिष्य आहेत. सोपानदेवांचे तर वरती बघितलं, ज्ञानोबांचे पण शिष्य आहेत. यांना गूढवादी कवी म्हटलं जातं. हे गूढवादी लेखक किंवा कवी अजून कोण असतात? सुफी संत. सुफी संतांना सुद्धा आपण गूढवादी संत किंवा कवी म्हणतो. ओके, म्हणजे काय गूढवाद म्हणजे काय? कशाचं रहस्य? काल्पनिक गोष्टींचं नाहीये. देवाबद्दल बोलत असताना ते रहस्य आणि गूढ निर्माण करतात. त्यांच्या अभंगातून, त्यांच्या काव्यातून, त्यांच्या काही जी पद्धत आहे अभंगाची त्याच्यातून ते गूढवाद निर्माण करतात. एकंदरीत त्यांचं म्हणणं असं असतं की खूप जास्त विचार करू नका. जेव्हा तुम्ही जास्त विचार करता तेव्हा देव मिळत नाही, आणि it's true. तुम्ही जेव्हा जास्त विचार करता तेव्हा तुम्हाला जास्त डिस्टर्ब होता. तुम्ही स्वतः विचार करू शकता. तुम्ही जेव्हा जास्त विचार करताना कुठल्याही गोष्टीवरती डिस्टर्बन्स जास्त आहे. ओके, त्यामुळे रजनीश ओशो सुद्धा म्हणतात की दिमाग को छोडो, दिल के पास आओ, आप भगवान के पास जाओगे. ते तसं नाही, असं जाऊ भगवान के पास जाओगे. ठीक आहे, तर ते खरं आहे. जेव्हा अध्यात्म येतं तेव्हा आपण <clears throat> थोडंसं डोकं साईडला ठेवलं पाहिजे. त्याच्यानंतर पुढे ग्रंथ. हा, पण सुरुवात मात्र डोक्यापासून होते बरं का. सुरुवात डोक्यापासून होते, एका लिमिट नंतर डोकं सोडावं लागतं. तुम्ही बुद्धांचा सुद्धा विचार ऐकला असेल तर ते पूर्ण प्युअरली सुरुवातीला कशावरती आधारित होत आहे? क्वेश्चन. तुम्ही क्वेश्चन विचारलं पाहिजे इथून, म्हणजे बुद्धी वापरली पाहिजे. पण बुद्धीची एक सीमा आहे, त्याच्या पलीकडे देव आहे. ते बुद्धीची सीमा संपली की मग आपल्याला देवाकडे पाहिलं पाहिजे. दोन प्रकारचे व्यक्ती असतात. बुद्धीची सीमा संपली की म्हणतात की देव वगैरे नाहीये, याला काही अर्थ नाही, सोडून द्या. आणि तिथं संपले की पलीकडे उडी मारणारे काही लोक असतात की जे अध्यात्मात जातात, जे आपण या आयुष्यात जाऊ की नाही मला माहिती नाही. ओके, तर काही लोकांचं नशीब असतं ते उडी मारून पुढे जातात की आपण इथेच थांबतो. तशातले हे ज्ञानेश्वर म्हणा, तुकाराम म्हणा, हे ते त्याच्या पुढे अनेक अभंग सुद्धा आहेत आपल्याकडे. ते सुद्धा म्हणतात बघा की बुद्धीच्या पलीकडे जावं, बुद्धीची पण एक सीमा आहे आणि आहे ही खरंच सीमा असते. ओके, त्याच्यानंतर पुढे आपण जाऊया चोखा मेळांकडे. चोखा मेळांबद्दल काय, महार समाजातले होते. जोहार मायबाप जोहार हे गाणं खूप सुंदर अभंग आहे, ऐका. ओके, तर सगळ्यांनी गायलेलं आहे, मोस्ट ऑफ गायकाने ते गायलेलं आहे, पंडित भीष्मराजांनी गायलेलं आहे. ओके, पण सगळ्यात जास्त कुलकर्णी पाटील नावाचे एक गायक आहेत, त्यांनी गायलंय. युट्यूबवरती कधी टाका जोहार मायबाप आणि पुढे कुलकर्णी पाटील असं टाका, तर ते खूप सुंदर त्यांनी गायलेलं आहे जोहार मायबाप जोहार. ओके, त्याच्यानंतर सावतामाळी आहेत. सावतामाळी कुठल्या समाजातले आहेत? माळी समाजातले. नावावरूनच लक्षात येतं. त्यांचे अभंग बघा. बरी केली हीन जाती नाही वाढली महती. काय म्हणतात की माझा जन्मच तू हीन जातीत दिलास ते बरं केलंस, माझा अहम किंवा महती वाढली नाही. ओके, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. अभंग विचारले जातील, जोड्या लावायला येऊ शकतं. त्याच्यानंतर शांती शेवंती फुलली प्रेम जाई जुई चाली. हे नावावरूनच ते माळी असल्यामुळे तुम्हाला हे त्यांचं असेल एवढं क्लिक होऊ शकतं. ओके, पुढे सेना न्हावी नावाचे एक संत होते, त्यांचे अभंग आहेत ज्याच्या मुखी राम नाही त्याच्या संगती नको, त्याची संगती नको. ओके, आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक, हे नावी आहेत ना, आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक. ओके, राधाकृष्णांच्या प्रेमावर त्यांचं अभंग जास्त आहे. सेना नावींचं. पुढे आहेत संत जनाबाई, नामदेवांची दासी होती संत जनाबाई. त्यांचे अभंग बघा. माय मेली बाप मेला आता सांभाळे विठ्ठल, मी तुझे गा लेकरू नको आता दूर करू, असे अभंग विचारले जातील आणि त्याला जोड्या लावायला आपल्याला आलं पाहिजे. त्याच्या पुढचा संत आहे कान्होपात्रा. हे कान्होपात्रा संत कवी म्हणजे फिमेल संत आहेत. वेशांच्या कुळात जन्मलेली होती ती. हरली ती तहान भूकन निमाली, कीर्तनाचे रंगी आनंद नाचला. हे एक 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 का दिलेले ते त्यांचे फेमस जे अभंग आहेत ते आपण खाली लिहिलेले आहेत, जोड्या लावला आलं तर सांगता आलं. आणि दुसरं त्यांच्याबद्दलची माहिती, म्हणजे कुठल्या कास्टचे आहेत किंवा ते काय आहे ते विचारलं तर ते पण जोडा जोडता आलं पाहिजे. त्याच्यानंतर आहेत आपले संत नामदेव, ज्ञानदेवांच्या समकालीन होते. भक्त शिरोमणी त्यांना म्हटलं जातं, भक्तांमधले शिरोमणी. ओके. साहित्य आदी तीर्थावळी आणि समाध अशा नावाचं, जसं अभंग प्रकार आहे तसंच हे आदी तीर्थावळी आणि समाध अशा नावाचे काय त्यांचे साहित्य आहे. ज्ञानेश्वरा यामध्ये ज्ञानेश्वरांचे चरित्र आहे. ओके. ज्ञानेश्वरांचे आद्य चरित्रकार कोण आहेत तर संत नामदेव आहेत. संत नामदेवांच्या काही अभंगाचा समावेश कुठल्या ग्रंथामध्ये आहे, कुठल्या धर्माच्या ग्रंथामध्ये आहे? शीख धर्माच्या ग्रंथांमध्ये यांच्या नामदेवांच्या अभंगाचा समावेश होतो. ओके. पुढे संत एकनाथ बघा. संत एकनाथ आपल्याला माहिती आहे, चतुश्लोकी भागवत, एकनाथी भागवत, रुक्मिणी स्वयंवर आणि भावार्थ रामायण. ओके, अशा काही ग्रंथाची निर्मिती संत एकनाथांनी केलेली आहे. ओके, आणि संत एकनाथांबद्दल बघा ते कुठल्या साहित्य प्रकारांमधून गायचे, पदे, गवळणी, भारुडे, अभंग आणि आध्यात्मिक प्रकरणे. ओके, अजून काय त्यांचं जास्त फेमस कुठलं होतं संत एकनाथांचं? भारुड. कुठलं भारुड फेमस आहे? विंचू चावलावाला तुम्ही बघितले ते कशाबद्दल आहे? विंचू चावला जर तुम्ही ते पूर्ण भारुड ऐकलं तर ते लक्षात येतं की माणसात असलेले जे गुण आहेत ते पाप, तमो, अजून काही वेगवेगळे आपले गुण असतात ना, त्या गुण कसं काढायचं याच्याबद्दल त्यांनी एक उदाहरण देऊन सांगितलं आहे. ओके, ते बघून घ्या. त्यांचा अजून एक खूप सुंदर अभंग आहे, अभंग म्हणण्यापेक्षा आपण भारुड म्हणू त्याला, असला दादला नको ग बाई, ते सुद्धा बघून घ्या. ते युवकांना इनडायरेक्टली सांगितलं की काम करत नाही तर पोरगी मिळणार, असं एक डायरेक्टली इनडायरेक्टली त्यात मेसेज आहे, तो पण तुम्ही बघून घ्या. त्याच्यानंतर हा त्याच्या पुढे उलट पण येणं गरजेचं आहे. आता असं कुठला तरी संत आला पाहिजे, त्यांनी उलटही सांगितलं पाहिजे संत एकनाथांसारखं. संत तुकाराम बद्दल बघूया. अभंग गाथा माहिती आपल्याला त्यांची अभंग गाथा. ओके, अभंग कुठली कुठली आहेत? साधू संत येता घरी तोची दिवाळी दसरा. ओके, शुद्ध बीजापोटी फळे रसाल गोमटी, म्हणजे काय, जे पेराल ते उगवेल. याचा अर्थ सिंपल सांगायचं तर जे पेरणार आहात तेच उगवणार आहे. गाढव शृंगारले कोडे काही केल्या नवे घोडे. ओके, म्हणजे काय, गाढव कधी घोडे होत नाही. ओके, पुढे तुकारामांचे शिष्य संत बहिणाबाई आहेत आणि संत निळोबा आहेत. निळोबांचा एक अभंग आहे, वेणू वाजवीत यमुनेच्या तटी. ओके, त्याच्या पुढे आपण जाऊया पंडिती वाङ्मयाकडे. पंडिती वाङ्मयामध्ये पहिले आहेत मुक्तेश्वर, संत एकनाथांचे ते नातू आहेत. गोदा या मुलीचा मुलगा, संत एकनाथांच्या गोदा या मुलीचा तो मुलगा आहे. आडनाव बघा मुग्दल आणि एकनाथांकडेच ते वाढले होते. आणि त्यांचं वाङ्मय बघा, संक्षेप रामायण, मुक्तेशावरी महाभारत, नावावरूनच हे कळू शकतं त्यांचं आहे ते. आणि पुढे स्फुट प्रकरणे नावाचं त्यांनी प्रकरण लिहिलं होतं, म्हणजे गद्य प्रकरणे असतात ते. त्याच्यामध्ये हरिश्चंद्रा आख्यान, शतमुख रावण, मूर्खाची लक्षणे, भगवत गीता, ही त्यांची भगवद्गीता वेगळी बरं का. भगवद्गीतेवरती स्फुट प्रकरणे म्हणजे एक प्रकार टीका जशी आपण लिहितो ना तसंच हे स्फुट प्रकरणे असतात. शुकरंभा संवाद आणि एकनाथ चरित्र, इतकं सगळं मुक्तेश्वरांनी लिहिलेलं आहे. पुढे आहेत श्रीधर. श्रीधरांवरती दोन तीनदा प्रश्न येऊन गेलेला आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चन मध्ये बघा, श्रीधर त्यांचा आवडता लेखक आहे. श्रीधरांचं आडनाव नाझरेकर असं होतं. त्यांच्या वडिलांचं नाव आहे ब्रह्मानंद. ब्रह्मानंदांनी सुद्धा आत्मप्रकाश नावाचा एक ग्रंथ लिहिला आहे. आणि हे जे श्रीधर होते ते आनंद संप्रदायी या एका संप्रदायाचे होते असं ते मानत. असा काही संप्रदाय खूप मोठा पुढे झाला नसला तरी ते त्या संप्रदायाचे होते. आता त्यांचे साहित्य बघा, हे सगळं साहित्य विचारून झालेलं आहे. हरिविजय खूप वेळा विचारून झालं आहे. हरिविजय कुणी लिहिले किंवा श्रीधरांनी कुठली पुस्तकं लिहिली असं विचारून झालेलं आहे. हरिविजय, शिवलीला अमृत, वेदांत सूर्य, राम विजय, पांडुरंग महात्म्य, ज्ञानेश्वर चरित्र, पांडव प्रताप आणि व्यंकटेश महात्म्य. हरिविजय जे आहे ते श्रीकृष्णाचं चरित्र आहे, इतके एक लक्षात घ्या. पुढे संस्कृत रचना पण त्यांनी केलेली आहे. त्याच्यामध्ये तत्वगीता, मल्हारी विजय आणि जैमिनी प्रकरण किंवा जैमिनी अश्वमेध या ग्रंथाचा समावेश त्याच्यात होतो. त्याच्या पुढे आहेत वामन पंडित. वामन पंडित रामदास कालीन कवी आहेत. रामदास कुठल्या पंथामध्ये येतात? आपल्याकडे जनरली दोनच पंथ आहेत ना, वारकरी आणि धारकरी. रामदास हे धारकरी पंथातले येतात आणि बाकीचे आपले जे पंढरपूरचे संत आहेत ते सगळे वारकरी पंथामध्ये येतात. धारकरी थोडेसे जहालवादी असतात ना ते, जसं की रामदासांचं तुम्ही जर ऐकलं तर ते थोडेसे जहालवादी होते. इतर धर्मांवरती ते कधी कधी वेळ पडली तर टीका सुद्धा करतात. ते दोघांवर तो डिफरन्स लक्षात ठेवा. पुढे वामन पंडित मध्ये निगमसागर, समश्लोकी, यथार्थ दीपिका हे विचारून झालंय, यथार्थ दीपिका. ओके, चित्सुधा, तत्वमाला, श्रुतीसार कर्मतत्व, राजयोग आणि गीतार्थ व सुधा, इतकी सगळी पुस्तकं वामन पंडितांनी लिहिलेली आहेत. वामनांची पंचसुधा आज या नावाने सुद्धा साहित्य प्रसिद्ध आहे. त्याच्यामध्ये 5 कुठले ग्रंथ आहेत बघा, नामसुधा, वनसुधा, वेणुसुधा, चित्सुधा, प्रियसुधा. ओके, हे पाच नामं विचारली जातील. श्रीकृष्ण भक्तीपर प्रकरणे आहेत. तुम्हाला महानुभाव पंथ आणि त्याच्यानंतर जर बघितलं तर श्रीकृष्ण हा कॉमन एक गोष्ट सगळीकडे दिसत आहे. त्याच्यानंतर आहे रघुनाथ पंडित, हे समर्थ भक्त होते. ओके, त्यांची पुस्तकं बघा, दमयंती स्वयंवर अतिशय फेमस ग्रंथ, नाटक, खूप वेळा ह्याच्यावरती नाटक म्हणून ते आजही लोक त्याच्यावरती नाटक करतात, ते असं नाटक आहे दमयंती स्वयंवर, ते रघुनाथ पंडितांनी लिहिले, हे लक्षात घ्या. ओके, आणि त्याच्यानंतर आहे रामदास वर्णन आणि गजेंद्र मोक्ष. ओके, त्याच्यानंतर आहेत सामराज नावाचा लेखक जो की शिवकालीन आहे. ओके, त्याने लिहिलेली पुस्तक आहेत रुक्मिणी हरण आणि मुद्गलाख्यान. ओके, आणि त्याच्यानंतर नागभट्ट किंवा नागेश, त्याने सीता स्वयंवर, रुक्मिणी स्वयंवर, रसमंजिरी आणि चंद्रावळी वर्णन. ओके, इतकी सगळे ग्रंथ कन्फ्युजन करणारे आहेत, थोडे थोडे पाठ करत चला ते. विठ्ठल बीडकर यांच्याकडे या. विठ्ठल बीडकर आणि रुक्मिणी स्वयंवर, रुक्मिणी स्वयंवर अनेकांनी लिहिले. आतापर्यंत आपण तिघांबद्दल तर बघितले की रुक्मिणी स्वयंवर लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर पांचाली स्तवन, सीता स्वयंवर, रसमंजिरी, विद्वत जीवन आणि भिल्लन चरित्र. आता त्याच्यातलं सीता स्वयंवर, रसमंजिरी वरती पण कुठे ना कुठे तुम्हाला दिसून जाईल. ओके, वरतीच आहे बघा, नागभट्टांच्या मध्ये रुक्मिणी स्वयं, रसमंजिरी आणि सीता स्वयंवर आहे. ओके, एकाच नावाने ग्रंथ लिहिलेली आहेत. मोरोपंत एक महत्वाचे लेखक आहेत. ओके, पेशवकालीन होते मोरोपंत, पंडित प्रथेतील शेवटचे कवी आहेत. ओके, त्याच्यामध्ये बघा त्यांनी आर्य भारत मोरोपंती महाभारत त्याला म्हटलं जातं. आर्य भारत त्यांनी लिहिलं, त्याला मोरोपंती महाभारत म्हटलं जातं. मोरोपंती रामायण, हरिवंश, कृष्ण विजय, हरिवंश हे विचारून झालेलं आहे मोरोपंतांचं. हरिवंश, कृष्ण विजय, मंत्र भागवत, ब्राह्मणोत्तर खंड, संशय रत्नमाला, आर्या केकावली. केकावली खूप फेमस आहे, दोन केकावली बघा, आर्या आणि श्लोक, आर्या केकावली आणि श्लोक केकावली. हा, सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वार्था ना आवडो. विषय म्हणजे काय या ठिकाणी? विषय म्हणजे काय? विषय सर्वार्था ना आवडो म्हणजे आसक्ती, मटेरियलिझम, त्याच्यापासून आपण दूर केलं पाहिजे. त्याला मराठी शब्द काय आपला? मराठी सुंदर शब्द आहे त्याला काय म्हणतो आपण त्याला? ठीक आहे, आठवले की आपण बघू. काय सांगू बाई स्वामीची ती दृष्टी, अमृताची वृष्टी मज होय. हे कुठं वाचलंय का तुम्ही? अलंकार, मराठीच्या अलंकार टॉपिक वाचला असेल तुम्ही. ओके, काय सांगू बाई स्वामीची ती दृष्टी, अमृताची वृष्टी मज होय. ओके, अशा प्रकारे इतके लेखक आहेत, तेवढं सगळं आपण बघून झालेलं आहे. त्याच्यानंतरच एक टॉपिक जो आहे त्या नोट्स रिराईट करता आल्या म्हणा लवकरात लवकर ते करूया, म्हणजे आपला कला टॉपिक सुद्धा संपून जाईल. ओके, नेक्स्ट जे लेक्चर आपलं असेल कदाचित उद्याच म्हणूया आपण, तर उद्या माझं लेक्चर.